नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण लोकशाहीच्या उत्सवाला म्हणजेच निवडणुकांना खूप महत्त्व देतो. पण कधी कधी या निवडणुकांमध्ये हेराफेरी झाल्याचे आरोप होतात. नुकतंच राहुल गांधी यांनी एक लेख लिहिला, ज्यात त्यांनी भाजपवर निवडणूक हेराफेरीचा आरोप केलाय. पण आज आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत की खरंच निवडणुकात कुठे हेराफेरी केली. आजचा व्हिडिओ हा त्याच प्रश्नाचं उत्तर शोधणारे मंडळी. आपण मागे 1946 पासूनच्या काही महत्त्वाच्या घटनांकडे लक्ष देऊया, ज्या दाखवतात की काँग्रेस पक्षाने कशा पद्धतीने निवडणुका प्रभावित केल्या. 1946 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत हेराफेरी झाली. तेव्हा जवाहरलाल नेहरू यांना अध्यक्षपद मिळालं. जरी सर्वांना वाटत होतं की सरदार वल्लभभाई पटेल हे अधिक पात्र होते, पण महात्मा गांधीजींच्या प्रभावामुळे नेहरू यांना विजय मिळाला. यामुळे पटेलांना बाजूला सारण्यात आलं आणि नेहरू पुढे भारताचे पहिले पंतप्रधान बनले. ही घटना म्हणजे निवडणूक हेराफेरीची पहिली नोंद मानली जाते. 1952 मध्ये भारताची पहिली लोकसभा निवडणूक झाली. यात मौलाना अबुल कलाम आझाद यांना रामपूर मतदारसंघात पराभव पत्करावा लागला. पण नेहरू यांनी आदेश दिला की आझाद यांना विजयी करायचे. त्यानुसार तत्कालीन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांनी मतांची हेराफेरी केली. यामुळे खरा विजेता विशन चंद्र शेठ यांचे मत आझाद यांच्या नावे लिहिले गेले. हे प्रकरण नंतर उघड झालं, जेव्हा एका अधिकाऱ्याने याची माहिती दिली. 1952 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेहरूंच्या कॅबिनेटमधून राजीनामा दिला आणि उत्तर मुंबईतून निवडणूक लढवली. पण नेहरू आणि कम्युनिस्ट नेते दांगे यांनी त्यांच्या विरुद्ध मोहीम चालवली. निवडणुकीत 78,000 मतं रद्द झाली आणि आंबेडकर यांचा 14,000 मतांनी पराभव झाला. हे खरंच लोकशाहीसाठी वेदनादायी आहे, कारण एक दलित नेते संसदेत येऊ नये म्हणून हेराफेरी झाली असं म्हणतात. 1971च्या निवडणुकीत इंदिरा गांधी यांच्यावर हेराफेरीचे आरोप झाले. अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्यांना दोषी ठरवत 6 वर्षांसाठी राजकारणातून बाहेर ठेवलं. यात सैन्य, पैशाचा वापर, मतदारांना मदत आणि धार्मिक भावना भडकवण्याचा आरोप होता. यानंतर त्यांनी 1975 मध्ये आणीबाणी लागू केली. ही घटना लोकशाहीवर गंभीर हल्ला होती, असं तज्ज्ञांचं मत आहे. 1987 मध्ये काश्मीरच्या निवडणुकीत काँग्रेसने हेराफेरी केली. मुस्लिम युनायटेड फ्रंटच्या उमेदवारांना तुरुंगात टाकण्यात आलं किंवा मारहाण झाली. या हेराफेरीमुळे लोकांचा लोकशाहीवर विश्वास उडाला आणि काश्मीरमध्ये दहशतवादाला सुरुवात झाली. मंडळी, राजीव गांधी यांच्या काळात ही घटना घडली, जी काश्मीरच्या समस्या वाढवणारी ठरली. 1989 मध्ये अमेठीत राजीव गांधी यांच्या मतदारसंघात मतांचा हेराफेरीचा आरोप झाला. बिहारमध्ये 1957 आणि 1985 मध्ये बूथ कॅप्चरिंग आणि हिंसाचार झाला. 2009 मध्ये महाराष्ट्रात पैशाचा वापर झाला. शिवाय निवडणूक आयोगातील काही अधिकाऱ्यांना काँग्रेसने आपल्या फायद्यासाठी वापरलं. मित्रांनो, हे सर्व पुरावे दाखवतात की निवडणूक हेराफेरीचा इतिहास काँग्रेससोबतच जोडला गेलाय. राहुल गांधी यांनी भाजपवर आरोप केले, पण त्यांचाच पक्षाचा हा गडद इतिहास आहे. मंडळी, आपण यावर आपली मते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला विसरू नका, जेणेकरून असे महत्त्वाच्या विषयांवर आपण सतत चर्चा करत राहू. भेटीसाठी धन्यवाद मंडळी.